Mulund अपघात प्रकरणासंदर्भात बातमी आहे. मुलुंड अपघात प्रकरणी आरोपीला अटक करण्यात आली. अपघातात गणेश मंडळाच्या एका कार्यकर्त्याचा मृत्यू झाला होता, तर एक जण गंभीर झाला होता. मुलुंडमध्ये काल पहाटे एक भरधाव वेगात असलेल्या गाडीने शिडीवर चढून बॅनर लावणाऱ्या दोन गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना उडवलंय आणि यात प्रीतम थोरात या कार्यकर्त्याचा मृत्यू झाला असून प्रसाद पाटील हा कार्यकर्ता गंभीर जखमी आहे. आणि या प्रकरणी काही तासातच पळून गेलेल्या शक्ती अलकच्या गाडीचा शोध पोलिसांनी घेतला. त्याचबरोबर मुलुंड वसाहत परिसरात जिथे शक्ती राहतो तिथून पोलिसांनी गाडी ताब्यात घेतली आहे. पण शक्ती हा दुचाकी घेऊन फरार झाला होता. आठ पथकांच्या मदतीने अखेर पोलिसांनी खारघर येथून शक्तीला अटक केली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अनिल सावरे. अनिल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, पाहायचं झालं तर काल मुलुंड परिसरामध्ये भरधाव वेगाने ऑडी कारने शिडीवर चढून बॅनर लावणाऱ्या दोन गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना उडवलेला आहे. यात प्रीतम थोरात या कार्यकर्त्याचा जागीच मृत्यू झाला असून प्रसाद पाटील हा कार्यकर्ता गंभीर जखमी आहे.
जी जी
या प्रकरणी काही तासातच पळून गेलेल्या शक्ती अलकच्या गाडीचा शोध पोलिसांनी घेतला. मुलुंड कॉलनीतील परिसरात जिथे शक्ती राहतो तेथून पोलिसांनी बीएमडब्ल्यू कार ताब्यात घेतली आहे.
जी
पण शक्तीचा हा दुचाकी शक्ती हा दुचाकी घेऊन फरार झाला होता. मात्र आठ पथकाच्या मदतीने अखेर पोलिसांनी खारघर येथून शक्तीला अटक केली आहे. त्याचं मेडिकल तपासणी आणि चौकशी सध्या सुरू आहे. त्या घटनेत मयत पावलेले प्रीतम हा चालक म्हणून काम करतो. हा आपल्या कुटुंबासह गव्हणपाडा परिसरात राहत होता.
जी
तर जखमी असलेला प्रसाद पाटील छोटी मोठे कार्य करत आपला उदरनिर्वाह चालवत होता. या घटनेमुळे मुलुंड परिसरामध्ये शोका शोककळा आता व्यक्त होत आहे.
जी जी
मात्र आपण पाहू शकतो नक्की अपघात करणारा हा बीएमडब्ल्यू जो चालक आहे नक्की याचा उद्योगधंदा काय आणि कशा प्रकारे कुठचे कामं करतो, नक्की हा अपघात होता की कटकारस्थान होता हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे.
जी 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 धन्यवाद अनिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.